नमस्कार मित्रांनो, तर आता आम्ही मुरुडला आलो इकडे बघतो आणि नितीन आहे त्याच्या ओळखीचा मला वाटतं कोणतरी होता इथे, तर बोला ताडीमाडी भेटते तिकडे, ताडीमाडी पिऊन येतो. ताडीमाडी तुम्ही तर ओळखतच असाल, तुम्हाला माहिती आहे ताडीमाडी काय आहे ते कशी बनवतात. आणि जरा आपलं जरा आपण जरा टेस्ट करून बघूया, बघूया कशी येते ताडीमाडी. चला या.
ते उतारताना उतारताना घ्या पाहिजे.
हे काका आहे ते ताडीमाडी काढतात तिथे आणि त्यांनी सांगितले आम्हाला आम्हाला ताडीमाडी घ्यायची थोडीफार तरी आम्हाला पाहिजे. आणि ते आपल्या इथे आले आम्हाला काढून देतात मटक्यामध्ये, तर आम्ही इथे आलोय.
कट करू इथं. अरे
काका आहे किती निघाले? ह्याच्या मटक्यामध्ये काकाने आत्ताच फ्रेश ताडी काढली दिसते. हे कसं देता तुम्ही, काय प्राइस म्हणजे असं बाटलीमध्ये मटक्यामध्ये?
बाटले हा चार.
आणि ही किती आहे सगळी?
हे चार चार.
हा हा चार बाटल्या असतील.
हा.
चालेल. अजून निघणार आहे की
ते एक तिकडे बाजूला आहे, खालती बाजूला आहे.
आता तर काढायला जाताय परत तुम्ही,
आता ते काढलं का तिकडे जात जाणार.
मग इकडेच देऊ आम्ही,
तिकडे जे आधी.
तिकडे द्याल केलीच. मला वाटतं काका अजून एक झाडाची काढतायत, बघूया अजून भेटणार आहे ताडी. आम्ही आता बघूया, पोट भरून ताडी पिणार या. आणि हा इकडे खालती दिसतोय तो आपला सुवर्णदुर्ग आहे, जो दापोलीमध्ये समुद्राच्या मध्ये किल्ला आहे, तो सुवर्णदुर्ग आहे तिकडे. या
या.
अको तू पण ताडी पिणार ना?
हा नाही बघतो, टेस्ट करीन.
काय
पी एल काही गॅरंटी नाही. तुमच्यासोबत टेस्टला आलोय मी, बघतो फक्त पहिल्यांदा आज.
पहिल्यांदा काकावाले बघायला का मडका तू संपवून टाकशील.
<laughs> नाही नाही, बघूया ताडी माडी काय असते.
हा इकडे मटका लागलाय.
ती पण घेऊ काय रे? हा ह्यांची घेऊ जराशी वर चढताना.
आहे घे.
हा घे आणि जवळ ना बोल जरा, मग आवाज क्लिअर जाईल.
चालू आहे ना, चालू आहे ना.
फोन जवळ घेऊन ये. चालू आहे. तो काय कट करशील ना नंतर.
हे काका आता चढतायत वरती, बघतो कसे चढतायत.
तर मित्रांनो आपले काका तर वरती चढले.
ताडी
लागते लागते.
तर बघूया आता कशी काढतात ताडी माडी. तर काढायची त्यांची आयडिया बघितली मित्रांनो, ते बघा पट्टा आहे त्यांचा. तर काका हे किती दिवस लागतात हो?
हा,
हे किती दिवस मडका भरायला लागतात तरी पण?
हे सकाळी भरून राहतात.
सकाळी
आज आज आज
हा, ये आता संध्याकाळी नाही,
आता हे लावलं तर किती वेळा काढणार त्याला?
सकाळी सात वाजता काढायला लागतो.
आता लावलं तर सकाळी सात वाजता काढणार.
हा, सात वाजता.
भरतो काय भरतो काका?
हा, बरं.
हा, तर मी तर बघू शकता एक तो मडका लावला ना, की आता लावला ना सकाळी सात वाजता काढतात. म्हणजे तो भरून म्हणजे कम से कम तरी पण अठरा एकोणीस तास लागतात मडका लावायला. बघा किती आयडिया आहे परत
खूप भारी व्ह्यू आहे इथे, खूप भारी व्ह्यू आहे.
मडका लावला
हा सगळा खाली समुद्र दिसतो इकडे. आणि इकडे पण अजून आहेत झाडं, तर तिकडे सगळीकडे मटके लावले आहेत. तर हे काका काढायला आलेत आता.
ट्राय करणार आहे, पण थोडीशी टेस्टसाठी बघणार आहे कशी आहे काय. तुम्ही ती काढलेली पण दाखवतो किती आहे त्याच्या मडक्यामध्ये. तर चला आता खालती आल्यावर तुम्हाला दाखवतो. बरोबर काय नाही बरोबर कर बस.
हे हे तोडायला लागतं आतून.
हा, थोडा थोडा येत.
अच्छा अच्छा, त्याच्याने मध्ये खालती येते.
हा, ये. हा.
हे मला वाटतं काकांचे काहीतरी हत्यार आहे, त्याच्याने ते थोडं घासतात.
कानच आहे कानच
हा, आणि त्याच्यामधून ती ताडीमाडी निघते बाहेर. हा मटका भरला आहे तो वरचा आहे तो.
हा, ये
ना, आता काढलं ना त्याच्यामध्ये,
हा
ये ये.
काढला तो.
काढलं ना त्या.
हा, काढले.
अच्छा अच्छा,
हा मी येऊ दे
हे उतरले काका. झालं, निघालं ना?
हा.
उतरले
बघू दे काकाच्या मटक्यात बघतो किती ताडी आहे ती.
आपण इकडे येऊ दे.
आहे आहे अर्धा मटका तरी आहे. आणि त्याच्यामध्ये अर्धा मटका आहे ना?
काय बोलते ही आता ह्याच्यामध्ये का भेटली एवढी आता ह्याच्यामध्ये भेटली
हा, नाही, दोन दोन याचे.
काय बोलता, दोन माडांचे आहेत का हे?
हा, दोन माडाचे.
अच्छा अच्छा, बरीच भेटली तरी. आणि काय
हा,
हा आलो आलो.
ते का ते पण दोन माडांचे?
हा एक मटका आहे ना?
आहे दोन दोन माडाची.
ही दोन माडाची आणि ती
अच्छा अच्छा.
ही पण दोन माडाची.
दोन माडाची आहे ना?
हम्म.
हे काका आहे. आपलं काका नाव काय?
संत्या.
संत्या. संत्या काका. चला जाऊया ना,
चला, इथे इथूनच.
काय रे बॅग गेली का काय?
इथून जाऊया.
हा.
इथून वाट आहे ना जायला?
वाट
हे इथून वाट आहे, इथून आहे वाट इकडे. हा ये ये चल.
बॅग आहे का गेली रे?
आहे असेल असेल.
आता बोलते.
तर मित्रांनो तुम्ही बघत आहे ताडी माडी कशी काढतात. माडावर मेन माडा माडा ताडी माडी मटके लावले जातात, तुम्हाला आता दाखवते.
आम्ही बघतो थोडं जरा टेस्ट करून कसं आहे ते.
आता टेस्ट करून बघूया. मी थोडीशी पिणार आहे.
दिवसातून काका किती मटके निघतात?
हा,
हा काका,
करतात एक प्रकारचे असते, त्याच्यामध्ये कोणता अल्कोहोल नसतो, ते अलाव आहे म्हणजे करायला.
पंचवीस तीस फुटाला सत्तर ऐंशी बाटल्या निघत.
दिवसाला किती? पंचवीस तीस मटके किती निघतात दिवसाला?
हा, मटके म्हणजे जसं पोट राहिला ना पहिले माठ तसं देतात.
दापोली फिरायला आलो मित्रांनो.
अच्छा.
हा, संध्याकाळी दोन लिटर तीन लिटर असं होतात.
तर काय नाही काहीतरी म्हणजे इकडं आलोय,
सकाळी आठ लिटर आठ लिटर दहा लिटर.
हरणाई हरणाई आहे. तर ताडी माडी आता बघूया काय असते, जाऊया दाखवतो का कसं गेल्यावरती घरी.
हे काका इथे मला वाटतं काकांचं घर आहे इथे, हे समोरच इथे घर आहे आणि हे इथे खालती लागूनच समुद्र आहे, समुद्र आहे. आणि या इथून दिसेल आपल्याला जे हर्णे बंदर आहे ते इथून दिसतंय. संध्याकाळी जाणार आहोत तिकडे मच्छी थोडी बघायला, बघूया काय भेटेल माहिती नाही. तोपर्यंत काकांच्या मागणाच फिरतो. <laughs> काकाची पाटणा सोडणार आता.
मित्रांनो हा
हे बहुतेक इकडे मा माडाची झाडं आहेत, इकडे खूप माडाची झाडं आहेत. हे बघा इकडे. आणि या सगळ्या झाडांवरती हे लोक काका हे काढतात, मटका लावून ठेवतात. ताजी माडी, ताजा ताजा माडी भेट हवी असेल तर इथे भेटते. बाबू ये, हा हा ये आबा इथे, हा तिथून ये खालती. ताडीचे टेस्ट बोलतात, मी आता ऐकलंय चांगली असते, बघूया कशी लागते. थोडं मी टेस्ट करणार आहे. हे जे आहे खालती हे पूर्ण समुद्र, आणि हे असं तुम्हाला कुठे दिसणार नाही. कोकणात या, नक्की भेट द्या आणि दापोलीमध्ये नक्की या, बघा काय आहे आमच्या कोकणात. आहे बाबू ये, लाजू नको. <laughs>
कुठे बरोबर टाकते.
हो नाही घेत, नाही घेत, तुला घेत नाही.
मला नको घेऊ राजा.
<laughs> नितीन आला काय? अरे ये, बॅग घेऊन वरती गेलास, परत इकडे आलास ना?
काय पण ती नेणार असली तुम्ही गाडी चावी तर
योग्या, योगेश ना आपला कुणाल.
थोडी आहे ना तो थोडी झालं रेडी.
हाय हाय, रेडी झालं.
हे
माडी
नाही नाही
एकदम पाणी सुकायतात नीरा तो.
हा.
काय
नीरा म्हणजे अलग येतात.
तर बघा मित्रांनो, हे फेस बघा काय आला त्याच्यावरती.
ही बघा
तर चला आता टेस्ट करूया. आता टेस्ट करणार तुम्हाला दाखवतो कोण आहे. हो का?
याकू भेटली काय?
हो, हे बघ बघ टेस्ट कर.
हे फायनली भेटला एक ग्लास, बघतो कसा लागतो टेस्ट करून. असं गोड आहे रे, मस्त आहे.
गोड आहे म्हणजे नारळ पाणी सारखं लागतं की. मी पण काय अजून पियालो नाही बाबा, पहिल्यांदा आहे आपला. फक्त मी दाराची टेस्ट करणार आहे, एक ग्लास पण नाही मारणार मी.
ए थोडी गोड आहे, थोडी कडू आहे. सांगितलं त्याला, मस्त आहे. गोड गोड लागतं थोडी, आणि थोडी अशी कडवट लागते. मजा आली. घेतलास तू?
बस.